आज या ठिकाणी गावदेवीचं आशीर्वाद घेण्यासाठी श्री माऊली बंदर बगाडी पॅनलचे सर्व सदस्य, मेंबर या ठिकाणी मोठ्या संख्येने येत आहे. उद्या एक तारीख आहे, दोन तारीख आहे. दोन तारखेला निवडणूक होत आहे. ह्या निवडणुकीमध्ये आपलं जे आपलं जे पॅनल आहे त्याची निशाणी कप बशी आहे. आम्ही सर्व तुम्हाला विनंती करतो की आपण वर्षानुवर्ष या ठिकाणी राहतो, वर्षानुवर्ष एकत्र काम केलेलं आहे, तर आपलं कप बशीचं जे पॅनल आहे, कप बशीवर निशाणी मारा आणि संपूर्ण पॅनल विजयी करा आणि आपल्या घराचा विकास, घराचं स्वप्न आपणच पूर्ण करा. जय महाराष्ट्र.